यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभांच्या निवडणुकांचा रणधुमाळी आता संपलेली आहे. 20 नोव्हेंबर रोजी निवडणूक संपन्न झाली आणि 23 नोव्हेंबर रोजी निकाल झाला. यानंतर राज्यामध्ये महायुतीच्या सर्व पक्षांनी या ठिकाणी राज्यातील ठिकठिकाणी विजय संपादन केला, तर महाविकास आघाडीच्या अनेक जागांना या ठिकाणी पराभूत झाल्या. यानंतर फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये यामध्ये अतिशय चुरशीचा सामना या ठिकाणी पाहायला मिळाला आणि यामध्ये महायुतीमधील राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे जे उमेदवार होते सचिन पाटील यांचा या ठिकाणी 17,046 मतांनी विजय झाला, तर महाविकास आघाडीचे शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार दीपक चव्हाण यांचा या ठिकाणी पराभव झाला. गेल्या 1990 पासून फलटण तालुक्यामध्ये राजे गटाची या ठिकाणी सत्ता होती आणि या ठिकाणी पहिल्यांदाच 1995ला ज्यावेळेस श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर या ठिकाणी विधानसभेवरती राजे गटाच्या माध्यमातून निवडून गेलं आणि यानंतर मात्र पहिल्यांदाच 2024 साली सलग 6 टर्म या ठिकाणी विधानसभा जिंकल्यानंतर राजे गटाच्या उमेदवाराचा या ठिकाणी पराभव झाला आणि या ठिकाणी विरोधी गटाने म्हणजेच महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या जो राष्ट्रवादी अजितदादा पवार यांच्या पक्षाच्या माध्यमातून सचिन पाटील यांचा विजय झाला, जे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली उभे राहिले होते. आता हे सर्व झालं असताना आता या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांच्या बरोबर संवाद मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अंतर्गत राजे गटाच्या सर्व कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा फलटण येथील अनंत मंगल कार्यालय या ठिकाणी शुक्रवार दिनांक 29 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 वाजता या ठिकाणी ठेवला आहे. यावेळी फलटण कोरेगावचे माजी आमदार दीपक चव्हाण, त्याचबरोबर सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यावेळी उपस्थित सर्व कार्यकर्त्यांच्या बरोबर संवाद साधणार आहे. खरं तर विधानसभेची निवडणूक या ठिकाणी अतिशय चुरशीची झाली होती आणि यामध्ये फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सत्तांतर झालं. आता हे सर्व झालं असताना आता शुक्रवारी जो संवाद मेळावा होत आहे, या संवाद मेळाव्याच्या दरम्यान काय या ठिकाणी संवाद साधणार, या ठिकाणी सर्व नेते मंडळी काय संवाद साधणार याकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. या खरं तर फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा जर अभ्यास केला तर या मतदारसंघामधील जवळपास 156 ग्रामपंचायतीपैकी 80% ग्रामपंचायती या राजेगटाच्या ताब्यात होत्या. राजेगटांची सत्ता आहे या ठिकाणी आणि या एवढं सर्व सत्ता असताना या ठिकाणी दीपक चव्हाण यांना या ठिकाणी 17,046 मताधिक्याने या ठिकाणी पराभवाचा सामना करावा लागला. हे सर्व होत असताना आता आगामी काळामध्ये Phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधील स्थानिक स्वराज्य संस्था यामध्ये प्रामुख्याने Phaltan नगर परिषदेची निवडणूक असेल, त्याचबरोबर पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आगामी काळामध्ये होऊ घातल्या आहेत. त्याचबरोबर Phaltan कोरेगाव Phaltan तालुक्यातील साधारणपणे 24 ग्रामपंचायतींच्या निवडणुकांचा कार्यकाल या ठिकाणी संपलेला आहे. त्याचबरोबर Phaltan येथील श्रीराम सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूकही आता आगामी जानेवारी फेब्रुवारी महिन्यादरम्यान जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. त्यांच्याही संचालक मंडळाचा कार्यकाल संपत आलेला आहे. आता याच अनुषंगानं आगामी काळामध्ये काही निवडणुका होणार आहेत. याच पार्श्वभूमीवरती आता पुन्हा एकदा राजेगटाच्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि यामधूनच आता सर्व नेते मंडळी या आपल्या कार्यकर्त्यांना संवाद साधणार आहेत. आगामी काळातील रणनीती असेल, त्याचबरोबर नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमधील काही चुका असतील, या अनुषंगानं या संवाद मेळाव्यात चर्चा होणार असल्याचे या ठिकाणी संकेत मिळत आहेत. शुक्रवार दिनांक 29 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 वाजता हा संवाद मेळावा Phaltan या ठिकाणी संपन्न होणार आहे. याचबरोबर प्रामुख्याने Phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी निवडणूक लढवण्यात आली होती आणि जे या अगोदर ज्यांनी दोनदा निवडणूक लढवली होती असे दिगंबर आगवणे यांना या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने उमेदवारी देण्यात आली होती. आता पुन्हा एकदा राष्ट्रीय समाज पक्षाने जे महाराष्ट्रामध्ये आपले सर्व उमेदवार उभा केले होते अशा सर्व उमेदवारांचे या ठिकाणी पुणे या ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने याबाबतचे अधिकृत पत्रकही या ठिकाणी काढलेले असून पुणे या ठिकाणी 2 नोव्हेंबर रोजी सकाळी ठीक 11 वाजता राष्ट्रीय समाज पक्षाच्या सर्व ज्यांनी उमेदवाऱ्या केल्या होत्या अशा सर्व 117 उमेदवारांचा या ठिकाणी सत्कार कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. खरं तर राष्ट्रीय समाज पक्षाच्या स्थापनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाने यावेळी सर्वात जास्त उमेदवार स्वबळावरती पहिल्यांदाच उभा केले होते. संपूर्ण महाराष्ट्रभर 117 उमेदवार या ठिकाणी उभा केले आणि यामधून राष्ट्रीय समाज पक्षाचे एक आमदार विधानसभेत या ठिकाणी विजयी झालेले आहेत. रत्नाकर गुट्टे हे राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यामधून या ठिकाणी विधानसभेमध्ये विजयी झालेले आहेत. यांच्याबरोबरच जे सर्व इतर उमेदवार उभे केले होते त्या सर्व उमेदवारांचा सन्मान सोहळा, सत्कार सोहळा पुणे येथे राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, माजी केंद्रीय, माजी कॅबिनेट मंत्री महादेवराव जानकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहेत. यावेळेस कार्यकर्ता मेळाव्याचंही आयोजन करण्यात आलं आहे. अशा प्रकारे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून ज्यांनी या ठिकाणी प्रामुख्याने निवडणुका लढवल्या होत्या अशा महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे या ठिकाणी उमेदवार माजी आमदार दीपक चव्हाण यांच्यासह या ठिकाणी राजेगटाचा मेळावा, संवाद मेळावा शुक्रवारी संपन्न होत आहे. तर राष्ट्रीय समाज पक्षाचा जो उमेदवारांचा सत्काराच्या कार्यक्रमाने पुणे या ठिकाणी 2 डिसेंबर रोजी हा कार्यक्रम, सत्काराचा कार्यक्रम संपन्न होत आहे. याबरोबरच आता जो फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधील विजयी उमेदवार झाले आहेत सचिन पाटील यांचा विजयी मेळावा आता कधी होणार याकडेही आता फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्ते असतील, मतदारांचे या ठिकाणी लक्ष लागून राहिले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात 30 वर्षानंतर या ठिकाणी सत्तांतर झालेले आहे आणि यामुळे आता महायुतीमधील जे घटक पक्ष आहेत, मित्रपक्ष आहेत, या जे सर्व निवडणुकीमध्ये कार्यकर्ते या ठिकाणी विजयी झाले, या सर्वांनी या ठिकाणी परिश्रम घेतला, त्यांनाही या ठिकाणी उत्साह आहे. याचबरोबर आता हे सर्व कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असताना आगामी काळामधील ज्या काही निवडणुका आहेत या निवडणुकीच्या अनुषंगानं आता फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मोर्चेबांधणी सुरू झालेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.